नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्पुरता सुटला, पण महायुतीत खूप मोठे भांडणं चालू आहेत आणि त्यामध्ये मतभेद सुद्धा वाढलेले आहेत. काय कारण असू शकते याला, आपण हीच बातमी घेऊन आलेलो आहोत. चला तर बघून घेऊया आपण काय आहे या महायुतीची मोठी खेळी. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दर्जा देण्याच्या मुद्द्यासंदर्भात शासन निर्णय जी आर राज्य सरकारने मंगळवारी जारी केला. या निर्णयामुळे मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरील आपलं अमरण उपोषण मागे घेतलं. मराठा समाजासाठी हा मोठा विजय असला तरी मुंबईच्या मध्यवर्ती भागात चार दिवस चाललेल्या या आंदोलनामुळे सत्ताधारी महायुतीतील मतभेद उघड झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात या विषयावर एकमत नव्हते, हे आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच दिसून आलं होतं. गणेश उत्सवाच्या धामधुमीत जरांगे पाटील यांनी मुंबईत दाखल होऊन उपोषण सुरू केल्यानंतरही तिन्ही नेत्यांनीही या प्रकरणात कोणतीही घाई दाखवली नाही. मराठा आंदोलक तीव्र होऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीपासूनच सावध भूमिका घेतली होती. त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी सुरुवातीला एक दिवसाची परवानगी दिली. त्यानंतर आंदोलनाला सलग दोन दिवस मुदतवाढही देण्यात आली. या दरम्यान सरकारची भूमिका स्पष्ट करताना फडणवीस म्हणाले की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणं शक्य नाही. आमच्या सरकारने आधीच मराठ्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं आहे. सध्या हे प्रकरण न्यायालयात प्रतिलिंब असलं तरी न्यायालयाने त्यावर स्थगिती दिलेली नाही. दरम्यान मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण आधी तीव्र करण्याचा इशारा दिल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस आधीच सावध झाले. त्यांनी या आंदोलनावर तोडगा काढण्याचा सर्व जबाबदारी भाजपचे ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ उपसमितीकडे सोपवली. रविवारपासून या उपसमितीने आपलं काम सुरू केलं आणि मराठा आरक्षणाच्या मागणीशी संबंधित कायदेशीर चर्चेसाठी महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांनी भेट घेतली. मंगळवारी विखे पाटील यांच्यासह मंत्री माणिकराव कोकाटे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज शिवेंद्र राजे भोसले यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली. मग शिंदे गटातील नेते का म्हणतात याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिंदे गटातील एका नेत्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला राजकीय पाठिंबा देण्याचा आरोपाचं खंडन केलं आहे. मराठा समाजाच्या मागण्या ऐकून घेण्यासाठी आमचे नेते जरांग्यांना भेटले, याचा अर्थ आम्ही त्यांना पाठबळ देतो असा होत नाही, असं त्या नेत्यांनी म्हटलंय. शिंदे गटातील दुसऱ्या एका नेत्यांनी सांगितलं की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही, हे उपमुख्यमंत्र्यांनी आधी स्पष्ट केलं आहे. शिंदे किंवा कोणत्याही शिवसेनेच्या मंत्र्यांनी फडणवीस सरकारच्या विरोधात काम केल्याचा एकही पुरावा नाही.
या प्रकरणात निर्णय घेण्याच्या मुख्यमंत्र्यांकडे विशेष अधिकार आहेत. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते त्यांच्याकडे सोपवलेले कोणतेही काम पूर्ण करण्यास तयार होते. मुख्यमंत्र्यांनी या विषयावर बैठक बोलवली तेव्हा शिंदे आणि पवार यांनी आपली मते मांडली. मात्र अशा प्रसंगी मुख्यमंत्र्यांनाच पुढाकार घ्यावा लागतो. मग भाजप नेत्यांचा काय आरोप आहे शिंदेवरती, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर शिंदे त्यांच्या मूळ गावी साताऱ्याला निघून गेले, तर अजित पवार हे पुण्याच्या बाहेर पडले नाहीत. मात्र परिस्थिती अधिकच गंभीर होत असल्याने पाहून दोन्हीही मुंबईत परतले. महायुतीमधील एका गटाला मुख्यमंत्रीपद मिळवायचं असल्याने जातीच्या मुद्द्यावरून ते देवेंद्र फडणवीस यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप भाजपच्या एका वरिष्ठ नेत्यांनी केला. फडणवीस व शिंदे यांच्यातील मतभेद सर्वत्र आहेत. मग वारंवार मंत्रिमंडळ बैठका व शासकीय कार्यक्रम टाळणाऱ्या शिंदेंवर केंद्रीय नेतृत्वाने कारवाई का केली नाहीत, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार असताना अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला होता. तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशामुळे हा लाठीमार झाला असा आरोप जरांगे पाटील यांनी त्यावेळी केला होता. तेव्हापासून जरांगे यांच्या मनात फडणवीस विषयी कटुता असल्याचं सांगितलं जातं. असं असताना मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील उपोषणादरम्यान एकनाथ शिंदे व अजित पवार हे सरकारच्या बाजूने मध्यस्थी करताना दिसून आले नाहीत. विशेष बाब म्हणजे दोन्ही नेते मराठा समाजाचे प्रतिनिधी मानले जातात. मग भाजपच्या मनात नेमकी कोणती शंका, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मंत्र्यांनी आझाद मैदानावर जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर त्यांच्या हेतूबद्दल भाजपच्या मनात शंका होत्या. भाजपच्या एका नेत्यांनी सांगितले की या प्रकरणात शिंदे गटातील नेत्यांनी जाणीवपूर्वक पुढाकार घेतला नाहीत, कारण जरांगे यांच्या आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस अडचणीत आले होते. दुसरीकडे अजित पवार यांच्या पक्षात सर्वात जास्त प्रभाव मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्र असल्यामुळे त्यांनाही सावध भूमिका घेतली. कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने दोघांनीही हस्तक्षेप टाळलं असावं. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.